जर तुम्ही एका फॅक्टरीमध्ये कामगार असाल आणि तुमच्याबरोबर काही दुर्घटना झाली असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाचा फॅक्टरीमध्ये काम करताना दुर्घटना झालून मृत्यू झाला असेल, तर त्याच्या पुढे तुम्हाला कंपन्सेशन भेटू शकतो का? हो, फॅक्टरीज ॲक्टमध्ये तुम्हाला कंपन्सेशन देणं हे फॅक्टरीची एक कायदा आहे की ज्यामध्ये कामगारांना जर त्यांच्याबरोबर ॲक्सिडेंट किंवा त्यांचा मृत्यू होतो फॅक्टरीमध्ये काम करताना, तर कंपन्सेशन दिला पाहिजे. अनेकदा ह्याची प्रोसेस काय असते की फॅक्टरीमध्ये एक इंटरनल कमिटी बसवली जातो, त्याच्यामध्ये ते डिसाईड करतात, सगळे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतात आणि त्यानंतर ते कंपन्सेशन अमाऊंट डिसाईड केला जातो आणि तो कंपन्सेशन दिला जातो. पण जर असा काही ते नाही करत आणि तुम्हाला कंपन्सेशन अमाऊंट नाही देत आणि जरी दिला तरी तो अमाऊंट फार कमी असेल, तुम्हाला वाटतो की ह्याच्याहून जास्त अमाऊंट तुम्हाला भेटू शकतो, तर तुम्ही याबाबत कामगार कोर्ट म्हणजेच लेबर कोर्ट असतात प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये, तिथे त्या कंप्लेंट फाईल करू शकतो. असे अनेक कायदा जाणून घेण्यासाठी मला आणि तुमच्या Vakil Taiला नक्की फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.